श्री महालक्ष्मी देवी मंदिरातील मनकर्णिका कुंडाचे काम 3 महिन्यात पूर्ण करा. श्री महालक्ष्मी देवी मंदिराच्या परिसरात असलेले मनकर्णिका कुंड खुले होण्यासाठी श्री महालक्ष्मी देवस्थान भ्रष्टाचार विरोधी कृती समितीने पत्रकार परिषद, निवेदन, आंदोलन याद्वारे आवाज उठवला होता. अत्यंत खेदाची गोष्ट म्हणजे अत्यंत पवित्र अशा या कुंडावर शौचालयाचे बांधकाम करण्यात आलं होतं. देवी भक्तांच्या उद्रेकातून या शौचालयाचे अनधिकृत बांधकाम जून 2016मध्ये पाडण्यात आले. यानंतर सन 2021मध्ये हे कुंड खुले करण्याचे काम चालू करण्यात आलं. 4 वर्षानंतरही या कुंडाचे काम अद्यापही अपूर्ण आहे. तरी पुढील 3 महिन्यात कुंडाचे काम पूर्ण करावे अशी मागणी श्री महालक्ष्मी देवस्थान भ्रष्टाचार विरोधी कृती समिती, हिंदू जनजागृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघ यांनी निवेदनाद्वारे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांच्याकडे केली. कुंडाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी शिष्टमंडळाने पाहणी केली. त्यानंतर ही मागणी करण्यात आली. या समवेत शिष्टमंडळाने श्री महालक्ष्मी मंदिर आणि देवस्थान व्यवस्थापन समितीच्या अन्य प्रश्नांवर विस्तृत चर्चा केली. निवेदन स्वीकारल्यावर शिवराज नाईकवाडे म्हणाले, मनकर्णिका कुंडाच्या सुशोभीकरणाचे काम आम्ही गतीने करत असून हे काम 3 मासात आम्ही पूर्ण करू. तसेच भाविकांना चांगल्या सुविधा देऊ. मनकर्णिका कुंड हे प्राचीन काळापासून श्री महालक्ष्मी शक्तिपीठावर असून लक्षावधी भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे. करवीर महात्म्यामध्ये या कुंडाचे वर्णन आलं आहे. अगस्त्य ऋषी आणि त्यांची पत्नी लोपामुद्रा यांनी या कुंडात अनेक वेळा स्नान केलं आहे. पूर्वी या तीर्थातील पवित्र पाणी श्री महालक्ष्मी देवीच्या अभिषेकासाठी वापरलं जात असे. तरी हे कुंड लवकरात लवकर खुले करून येणाऱ्या भाविकांनी त्याची पूर्ण माहिती होण्यासाठी मणिकर्णिका कुंडावर त्याचे धार्मिक महत्त्व दर्शवणारे माहितीचे फलक आणि त्याची छायाचित्रे लावावीत अशीही मागणी या प्रसंगी करण्यात आली. याप्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड समन्वयक श्री सुनील घनवट, श्री शिवानंद स्वामी, मंदिर महासंघाचे कोल्हापूर जिल्हा सहसमन्वयक श्री अभिजित पाटील, हिंदू महासभा जिल्हा अध्यक्ष श्री राजू तोरसकर, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे श्री अशोक गुरव, हिंदू महासभेचे श्री मनोहर सोरब, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे सर्वश्री आनंदराव पवळ, अमर जाधव, शरद माळी, मराठा तितुका मेळाव्याचे श्री योगेश केरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख श्री संभाजीराव भोकरे, करवीर तालुका प्रमुख श्री राजू यादव उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.